स्वामिकांचा स्वामींच्या पादुकांचा दर्शन सोहळा ठाण्यामध्ये या ठिकाणी संपन्न होत आहे. संपूर्ण महाराष्ट्रातून स्वामींच्या पादुकाचं दर्शन घेण्यासाठी अन्य मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. त्या अनुषंगानं ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर सुद्धा स्वामींच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी उपस्थित बघायला मिळत आहेत. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट स्वामींच्या पादुकांचा दर्शन सोहळा आपणाला ठाण्यामध्ये या ठिकाणी बघायला मिळतो आहे. त्या अनुषंगानं ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर सुद्धा या पादुकांचा दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. अक्कलकोट स्वामींच्या पादुकांचा दर्शन सोहळा मात्र ठाणेकरांना या ठिकाणी लाभ आपणाला घेतला बघायला मिळतो आहे. अक्कलकोट स्वामीच्या पादुकांचा दर्शन सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर या ठिकाणी पादुकांचा दर्शन घेण्यासाठी आलेले बघायला मिळतात. यावेळी त्यांच्या हस्ते या ठिकाणी पूजा करण्यात आली. अक्कलकोट स्वामींच्या या पादुकांचा दर्शन सोहळा ठाण्यामध्ये ठाणेकरांना यांचा लाभ मिळायला बघायला मिळतो आहे. महाराज की जय. दिलीप कामटे यांच्या घरी स्वामींच्या पादुकांचा दर्शन सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यानुसार ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर या ठिकाणी उपस्थित होते. स्वामी समर्थ अक्कलकोट यांच्या पादुका या ठिकाणी आलेल्या आहेत, ठाण्यामध्ये आलेल्या आहेत. अनेक लोकांनी या ठिकाणी स्वामींच्या पादुकांचं दर्शन घेतलं आहे. ठाणे शहराचे जनसेवक आमदार संजय केळकर सुद्धा या भक्तमय रसामध्ये वाहून गेलेले आहेत. सर, काय वाटतं?
अक्कलकोटच्या अन्नछत्र मंडळ जे आहे त्या तिकडून या ठिकाणी समर्थांच्या पादुका आल्या आहेत. ठाणे शहर हे जसं ऐतिहासिक आणि सांस्कृतिक आहे तसं धार्मिक देखील आहे. या शहरामध्ये शेकडो वर्षापूर्वीपासूनची मंदिरं आहेत आणि ठाणेकर नागरिक जे आहेत ते अत्यंत भक्तिभावाने अशा प्रकारच्या पादुकांच्या कार्याला आणि निरनिराळ्या सणांना खूप मोठा प्रतिसाद देतात. समर्थांच्या विविध भागामधनं पादुका येत असतात आणि ठाणेकर मनोमन त्याचं दर्शन घेतात. शेवटी भक्तीतून शक्ती मिळते आणि त्याच्यामुळे या पादुकांना शेकडो लोक, हजारो लोक या ठिकाणी चरण दर्शन घेण्यासाठी येतात. ठाणेकरांचं भाग्य आहे की विविध भागामधनं या पादुका येतात आणि हा सगळा परिसर जो आहे तो भक्तिमय करतात.
अन्नक्षेत्राचे मुख्य पुजारी कोलते साहेब आपल्याशी जुळले आहे. कोलते साहेब, काय वाटतंय आजचा जो आनंद आहे आणि त्याचबरोबर स्वामींच्या पादुकांचा दर्शन सोहळा ठाण्यामध्ये आलाय, काय?
अनन्या चिंतयन्तो माम ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. आदरणीय जन्मेजयराजे विजयसिंहराजे भोसले संस्थापक अध्यक्ष, माननीय अमोलराजे जन्मेजयराजे भोसले कार्यकारी विश्वस्त यांच्या प्रेरणेने गेली सत्तावीस वर्ष झालं अक्कलकोटहून पालखी परिक्रमा चालू होती. ह्या पालखी परिक्रमेचा मूळ उद्देश असा आहे, ज्या भक्तांना अक्कलकोटला येऊ शकत नाहीत, विशेष जे वयोवृद्ध आहेत, अपंग आहेत, ज्यांना अक्कलकोटला यायची खूप इच्छा आहे, असे अक्कलकोटला येऊ शकत नाही, त्यासाठी प्रतिवर्षी स्वामींचं दर्शन त्या लोकांना व्हावं म्हणून आम्ही ही पालखी परिक्रमा करीत आहोत. हा आमचा सत्तावीस वर्षावर चालू आहे. पंचवीस नोव्हेंबर रोजी ही पालखी अक्कलकोटहून निघालेली आहे. ती पूर्ण कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा या देशात फिरून नागपूर, गडचिरोली, शेवटी सोलापूर, अक्कलकोटला हे बारा जूनला अक्कलकोटला पोहोचणार आहे. श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाच्या वतीने दैनंदिन म्हणजे रोजच्या रोज दुपारी बारा ते चार आणि रात्री आठ ते अकरा असा दोन्ही वेळेस महाप्रसाद दिला जातो. तरी परगावून आलेल्या या स्वामी भक्तांनी या महाप्रसादाचा अवश्य लाभ घ्यावा आणि स्वामींची कृपा आपल्या दृष्टीवर व्हावी ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.
ह्या दर्शन सोहळ्यामध्ये उमाताई माझ्याशी जोडलेले आहे. ताई, काय आनंद होतोय?
मुझे यहाँ देख करके बहुत श्री स्वामी समर्थ. मैं योगा टीचर उमा माली हूँ बोल रही हूँ और ये कामठे परिवार हमसे बहुत पुराने से जुड़े हुए हैं. आज का यहाँ आनंद देख करके मैं बहुत पहले स्वामी जी के मठ में जाती थी, लेकिन बीच में हमारा छूट गया, उसके बाद से फिर आना जाना बहुत ही कम हो गया. लेकिन आज का यहाँ आनंद देख करके पूरा जो ये यहाँ पे आनंद में ऐसा परि बन गया है, जैसे लग रहा है कि स्वामी अक्कलकोट यहीं पे बन गया है. तो इतना आनंद आ रहा है. और कामठे परिवार जो है वो तो ऐसा भक्त है कि उनको देख करके हमें अपनी जो है संस्कृति याद आती है कि ऐसे लोग अगर इसी तरह से इनके साथ कोई और भी जुड़ जाए तो हमारे देश में जो भक्ति का चल रहा है, जो अभी नया प्रचार प्रसार चल रहा है, जिससे भक्ति हमारी लुप्त होते जा रही है, वह संस्कृति फिर से वापस आ जाएगी.
ठाण्यातल्या कामटे परिवारांच्या या ठिकाणी अक्कलकोट स्वामींच्या पादुकाचा दर्शन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी संपन्न झालेला बघायला मिळतोय. त्यामुळं अनेक भक्तगण मात्र या ठिकाणी आनंद आणि भक्तिरसात आपणाला वाहून गेलेले बघायला मिळत आहेत.
पल्लवीताई बोरकर माझ्याशी जोडले आहेत. स्वामींच्या पादुकांचा दर्शन सोहळा या ठिकाणी संपन्न होताना पल्लवीताई माझ्या जोडले. पल्लवीताई, काय आनंद होतो?
पुष्कळ आनंद होत आहे. अ, जसं स्वामींचं एक वाक्य आहे की भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, या वक्तव्याप्रमाणे म्हणजे आमच्या कामठे परिवारामध्ये स्वामी सदैव आमच्या पाठीशी उभे असतात आणि आमचे सौभाग्य आहे की आज आम्हाला अक्कलकोटवरनं स्वामींच्या पादुकांचं इथे दर्शन होतं आहे आणि माझे मामा श्री दिलीप तुकाराम कामठे यांच्या सौजन्याने हा सर्व कार्यक्रम इथे पार पडतो आणि अगदी यशस्वीरित्या मोठ्या पद्धतीने ते पार करतात. त्याच्यात कोणत्याही कार्यक्रमात ते कोणतीही कसर सोडत नाहीत आणि केवळ म्हणजे स्वामींचीच ही कृपा आहे की स्वामींच्या कृपेने आमचे जे माझे मामा आहेत श्री दिलीप तुकाराम कामठे यांच्यातर्फे अनेक भाविक भक्त जे ठाण्यामध्ये पसरलेले आहेत आणि ज्यांना अक्कलकोटला दर्शनाला जाता येत नाही त्यांना दर्शन इथे माझ्या मामांच्या या कार्यक्रमाच्या रूपाने मिळतं आणि त्यासाठी श्री दिलीप तुकाराम कामठे यांना अत्यंत धन्यवाद. आणि स्वामी भक्तांचा म्हणजे त्यांचाही आनंद इथे दिसतो आहे प्रत्यक्ष. सगळे आनंदी आहेत आणि सगळे उत्साहात आहेत आणि सोहळा पण तुम्ही बघताय की कार्यक्रमाची जी सजावट आहे ती किती उत्तम पद्धतीने केलेली आहे, सर्व तयारी उत्तम पद्धतीने केलेली आहे. मग स्वामींची आरती असो, पार पालखी असो, स्वामींचं आगमन असो, स्वामींच्या कार्यक्रमासाठी ठेवलेलं जेवण असो, स्वामीमय झालेली आहे आणि प्रत्येक भक्त स्वामीमय झालेला आहे आणि त्यासाठी स्वामींची कृपा आहे आणि स्वामींच्या कृपेने ज्यांनी हा कार्यक्रम रचला त्या माझ्या दिलीप तुकाराम कामठे जे माझे मामा आहेत त्यांची कृपा आहे आणि त्यांच्या सौजन्याने हा कार्यक्रम पार पडला, तर त्यांचे सहर्ष धन्यवाद आम्ही सगळे देतो.
आणि हा संपूर्ण परिसर आपणाला स्वामीमय भक्तमय वातावरण आपणाला झालेलं बघायला मिळतोय. स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ ट्रस्ट यांच्या अक्कलकोटच्या वतीनं मात्र संपूर्ण महाराष्ट्रामधील जो भक्तगण आहे त्या भक्तगणांना अक्कलकोटपर्यंत पोचणं आवश्यक आहे आणि त्या अनुषंगानं अक्कलकोट अन्नछत्र विभागाच्या मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी पादुकांचा दर्शन सोहळा ठाण्यामध्ये संपन्न होतोय. त्या अनुषंगानं ठाणे शहराचे ज्येष्ठ आमदार संजय केळकर या ठिकाणी आलेले आहेत आणि अशा वेळेला अन्य संपूर्ण मंडळी हजारो लाखो भाविक या ठिकाणी आपणाला दर्शनासाठी आतुर झालेला बघायला मिळतोय. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट स्वामींचा हा जो प्रवास आहे तो पालखी सोहळ्यांचा प्रवास संपूर्ण महाराष्ट्रात होत असतो, पण मात्र घरबसला प्रत्येक माणसाला दर्शन सोहळा मिळावा आणि त्याचबरोबर दूरवरून येणारा प्रत्येक भक्तगण आहे तो अक्कलकोटपर्यंत पोचू शकत नाही आणि त्या अनुषंगानं संपूर्ण अक्कलकोटमधून आलेली ही संपूर्ण स्वामी समर्थ असणारी संपूर्ण मंडळी ठाणे शहरामध्ये आलेली आहे आणि त्या अनुषंगानं हजारोंची जनसंख्या या ठिकाणी आपणाला दर्शन सोहळ्यामध्ये बघायला मिळते. कॅमेरामॅन रामदास गोपाळे, समीर रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.